सौ उज्ज्वला आनंदराव ढाले यांना शैक्षणिक क्षेत्रातील आदर्श क्रांती ज्योती पुरस्कार जाहीर. पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने प्रतिवर्षीप्रमाणे 8 मार्च जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून पोलीस प्रशासनातील कर्तव्यदक्ष महिला पोलीस अधिकारी, कर्मचारी तसेच शासकीय, निमशासकीय, शैक्षणिक, राजकीय, सामाजिक, कला, क्रीडा, सांस्कृतिक, कृषी तसेच इतर विविध क्षेत्रात आपल्या कार्याचा ठसा उमटवलेल्या महिला भगिनींना आदर्श महिला पुरस्कार दिला जातो. इचलकरंजी येथील आंतरभारती विद्यालय येथे कार्यरत असलेल्या महिला शिक्षिका सौ उज्ज्वला आनंदराव ढाले यांना शैक्षणिक क्षेत्रातील उत्तुंग कार्यासाठी आदर्श क्रांतीज्योती पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. निवडीचे पत्र पोलीस मित्र असोसिएशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर युवराज मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली असोसिएशन महिला राज्याध्यक्ष तथा फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर रजनीताई शिंदे यांच्या हस्ते व असोसिएशन इचलकरंजी शहर महिला अध्यक्ष आशा वाघेरे, सचिव संगीता रुगे, पत्रकार नितीन दबडे व कुटुंबीय उपस्थित होते. पुरस्कार जाहीर झाल्यानंतर Police of India News मीडियाशी बोलताना सौ ढाले यांनी सांगितले. Police of India News मीडियासाठी सहसंपादक डॉक्टर रजनी शिंदेसह संपादक डॉक्टर युवराज मोरे.
नमस्कार मॅडम.
आपलं नाव?
उज्ज्वला, सौ उज्ज्वला आनंदराव ढाले.
आत्तापर्यंत म्हणजे जन्मापासून आत्तापर्यंतची आपली थोडक्यात माहिती.
हां, माझं माहेर किनी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर आणि अतिशय गरीब कुटुंबात माझा जन्म झाला. माझी आई आणि आजी अगदी निरक्षर, घरात कोणच शिकलेलं नाही. मग मी त्या परिस्थितीतून शिकले. त्यासाठी मला माझ्या मैत्रिणीचे वडील एक शिक्षक होते, त्यांनी मला फार मदत केली. आणि 10वीत असताना, 12वीत असताना माझं लग्न करण्याचा प्रयत्न घरातल्यांनी केला. मग त्या गुरुजींनी सांगितलं की मुलगी जरा शिक्षणात बरी आहे आणि तिला काहीतरी शिकू दे आणि पुढं काहीतरी नक्की करेल. मग घरातल्यांनी मला B.Ed.ला घातलं, D.Ed.ला घातलं आणि तिथं मी पास झाले. त्या काळात कुठलंही साहित्य नसताना 10वीमध्ये मला 60% मार्क होते आणि मागासवर्गीयांच्यामध्ये माझा पहिला नंबर आलेला होता. आणि आमच्या घरातल्यांना माहीत नव्हतं की याचं काय महत्त्व आहे आणि फक्त मुलगी आपली पास झाली एवढंच माहीत होतं. पण आमच्या गावात हनुमान मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये गावातल्या 3 मुलांचा तिथं फलक लावलेला, पहिला, दुसरा आणि तिसरा, आणि त्यात खाली माझं नाव होतं उज्ज्वला गुंगा कांबळे आणि मागासवर्गीयामध्ये प्रथम. आणि ती माझ्यासाठी फार अभिमानाची गोष्ट होती. आणि अशा परिस्थितीतून मी वरती आले. नंतर मग D.Ed झाल्यानंतर नोकरीसाठी प्रयत्न केला, पण काही मिळाले नाही. त्याच्यानंतर BA झालं, BA केलं मी पूर्ण. BA झाल्यानंतर लग्न झालं आणि लग्न झाल्यानंतर मिस्टरांनी प्रयत्न केले नोकरीसाठी आणि नंतर मला मग रामराव इंगवले हायस्कूल हातकणंगले या ठिकाणी मी सहाय्यक शिक्षिका या पदावर रुजू झाले. तिथं मी एकूण 12 वर्ष काम केलं. त्याच्यानंतर मी सरप्लस झाले 2004 साली आणि मग इथं आंतरभारती विद्यालय इचलकरंजीमध्ये मला सामावून घेतलं. आमच्या शाळेचे माननीय सेक्रेटरी श्री फाटक साहेब आणि अध्यक्ष नकाते साहेब यांनी मला सामावून घेतलं आणि काम करण्याची संधी दिली. आणि खरं म्हणजे ह्या शाळेत आल्यानंतरच माझा व्यक्तिमत्व विकास व्हायला मदत झाली, कारण ही शाळा म्हणजे आमची उपक्रमशील शाळा. कितीतरी उपक्रम आमच्या शाळेमध्ये राबवले जातात आणि त्या उपक्रमांच्यामुळंच मी बऱ्याच उपक्रमात सक्रिय होते, सहभागी झालेले होते आणि मला जे जमते त्या ठिकाणी मी मनापासून प्रयत्न करत होते. आणि त्यामुळे मी इथं आल्यानंतर भाषण करायला शिकले, वेगवेगळे कार्यक्रम, म्हणजे माझ्याकडं सभाधीपणा थोडा नव्हता, पण इथं आल्यामुळं ह्या शाळेनं मला संधी दिली आणि त्यामुळे माझा खरंच व्यक्तिमत्व विकास झाला. आणि आता कुठल्याही विषयावर अर्धा तास, एक तास हातात कोणताही कागद न घेता मी म्हणजे माझं मत मांडू शकते. आता माझ्याकडे ह्या शाळेमध्ये विज्ञान विभाग आहे, परत SMMTS विभाग आहे स्पर्धा परीक्षांचा. आणि मी काम करत असताना अगदी मनापासून करते, कुठलंही काम असू दे. आता माझी 3 वर्ष राहिलीत तरी पण मी माझं काम थांबवलेलं नाही. अगदी शेवटच्या क्षणापर्यंत मी माझं काम चालू ठेवणार. आमच्या शाळेत येणारी मुलं ही अतिशय तळागाळातली मुलं आहेत आणि त्यांना घरी पालक सांगायला नसतात की चांगलं काय वाईट काय. आणि मी शाळेत शिकवत असताना पहिली 5-10 मिनटं त्या मुलांचं पहिलं प्रबोधन करतो, आपली परिस्थिती कशी आहे, आपण काय करणं गरजेचं आहे. आणि ते तळमळीनं मी सांगत असताना मुलं पण माझं ऐकतात आणि मुलं, पालक यांचा मला खूप चांगला सपोर्ट आहे. आणि त्यामुळे बऱ्याच गोष्टी मला ह्या शाळेमध्ये आल्यानंतर साध्य करता आल्या आणि ह्या शाळेनं मला खूप सहकार्य केलं. विद्यालयाच्या माजी मुख्याध्यापिका श्रीमती भागवत मॅडम यांचं पण मला नेहमी वेळोवेळी मार्गदर्शन मिळायचं. सगळे मुख्याध्यापक आतापर्यंत सगळ्यांचं मला खूप चांगलं सहकार्य मिळालं. संस्थेनं मला खूप चांगला आधार दिला आणि मी सरप्लस आहे, अतिरिक्त आहे याची मला जराही अशी वेगळं असं वागणूक काही दिली नाही. प्रत्येक कामात मला संस्थेनं पाठिंबा दिला आणि त्यामुळं मला जी कामं करायची आहेत किंवा मी जी करणार आहेत ती मला आनंदानं आणि समाधानानं करता आली.
आज पोलीस मित्र असोसिएशन आणि वेद फाउंडेशन आपल्यापर्यंत पोहोचलेला आहे आणि जो आज आपल्याला आज जागतिक महिला दिनानिमित्त आदर्श यशस्वी क्रांती ज्योती पुरस्कार जो जाहीर झाला, त्याच्याबद्दल आपलं मत व्यक्त करा.
हां, पोलीस मित्र असोसिएशन मार्फत आणि वेद फाउंडेशन मार्फत मला जो हा पुरस्कार मिळाला आहे, आदर्श महिला पुरस्कार, आणि ते मी ऐकल्यानंतरच मी खूप भारावून गेले आणि मला खूप मनापासून आनंद झाला. चांगल्या गोष्टीची, चांगल्या लोकांची दखल घेणारी चांगली माणसं या जगात आहेत, म्हणूनच चांगुलपणा अजून टिकून आहे. जग कितीही पुढं गेलं असलं तरी जगामध्ये वाईट माणसांची संख्या जास्त असली तरी चांगल्या लोकांची संख्या पण कमी असली तरी ती आहे आणि म्हणूनच जग आतापर्यंत चांगलं चालू आहे आणि या गोष्टीवर माझा विश्वास आहे. आणि हा पुरस्कार मला मिळाल्यावर मला खूप आनंद झाला आणि ही बातमी मिळाल्यानंतर मी भारावून गेले. मी थोडंसं मला काय बोलावं हे कळालं नाही, पण मी पोलीस मित्र असोसिएशन आणि वेद फाउंडेशन यांची अगदी मनस्वी आभारी आहे, ऋणी आहे.